राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी यांची पायी दिंडी सोहळ्याचे 23वे वर्ष असून मंगळवारी दिंडीने पंढरपूरकडे प्रस्थान ठेवले. वरुण राजाच्या हलक्या सरी, फटाक्याची आतिषबाजी, खांद्यावर भगवी पताका, गळ्यात टाळ, मुखी विठू नामाचा जयघोष करीत दिंडी पंढरपूरकडे विठुरायाच्या भेटीला निघाली. दिंडी सोहळ्यात राहुरी, श्रीरामपूर, राहता, संगमनेर, नगर आदी तालुक्यातील वारकरी दिंडीत सहभागी होतात. श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी पायी दिंडी सोहळा हबप नामदेव महाराज शास्त्री यांच्या अधिपत्याखाली हबप बाबा महाराज मोरे, हबप भगवान महाराज मोरे, हबप सुभाष महाराज विधाटे, हबप सोमनाथ महाराज माने, हबप किशोर महाराज निर्मळ, दिंडी व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. नगराध्यक्ष सत्यजित कदम पाटील यांच्यासह श्री व सौ अनिकेत मुसमाडे, श्री व सौ स्वप्नील संसारे, श्री व सौ ऋषिकेश खुरुद, श्री व सौ रवी शेटे आदींच्या हस्ते विविध पूजा करण्यात आल्या. पौराहित्य विजय जोशी, दिनेश जोशी, गणेश जोशी आदींनी केले. देवळाली प्रवरा शहरात प्रदक्षिणा घालून दिंडीचे प्रस्थान ठेवले जाते. नको पांडुरंगा मला सोन्या चांदीचे दान दे रे, फक्त भिजव पांडुरंगा हे तहानलेले रान रे. कमरेवरचा हात सोडून आभाळाला लाव तू ढगाला थोडे हलवून भिजवून भिजव माझा गाव तू. मोह नको, अहंकार नको, नको कपडे छान, दरवर्षी भरभरून पिकू दे माझ्या शेतकऱ्याचे रान रे. दिंडी सोहळ्यादरम्यान प्रवासात राहुरी, देहरे, नगर, तुक्कड, ओढा, साकत, मांदळी, पाटेगाव, करमाळा, पांगारे, जवळगाव, टेंभुर्णी, करकंब आदी ठिकाणी मुक्काम करीत आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग हा भाव मानसी घट्ट धरून वारकरी प्रतिवर्षी पायी चालत पंढरपूरला जाण्यात धन्यता मानतो. यावर्षी दुष्काळ असला तरी वारकरी तुझ वाटे आता ते करी अनंत अशी प्रार्थना करीत पंढरीला निघाला आहे. 15 जून रोजी श्री क्षेत्र येथे पोहोचणार आहे. 16 जून रोजी सकाळी 8 वाजता श्री क्षेत्र पंढरपूर येथे नगर प्रदक्षिणा होणार आहे. त्यानंतर दिंडीचे श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री त्र्यंबकराज स्वामी वारकरी सेवा आश्रम येथे वास्तव्य राहणार आहे. यावेळी सचिन ढूस यांनी उपस्थित असलेल्या महाराजांचे व वारकऱ्यांचे, दिंडीस मदत करणाऱ्या भाविकांचे स्वागत करून आभार मानले. हबप बाबानंद महाराज, वीर हबप सीताराम बा ढूस, देवळाली प्रवरा नगर पालिकेच्या वतीने सुनील गोसावी, डॉक्टर अशोक मुसमाडे, पत्रकार रफिक शेख, सुखदेव मुसमाडे आदींनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नांदेड येथील मधुकर धारापूरकर, मालती धारापूरकर, हबप हिराताई मोकाटे, आसाराम ढूस, मुरलीधर कदम, अशोक खुरुद, सोपान भांड, राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब महाडिक, बापूसाहेब कोतकर, कांता कदम, अण्णासाहेब मोरे, नानासाहेब शिरसाट, निवृत्ती होले, अजित चव्हाण, मंजाबापू वरखडे आदी उपस्थित होते.
आराध्य दैवत राजयोगी समर्थ त्र्यंबकराज स्वामी महाराज यांच्या नावाने गेल्या 23 वर्षापूर्वी आपल्या देवळाली प्रवराचे ज्येष्ठ, आपले सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण सीताराम पाटील भोस यांनी एक छोटासा दिंडी, पायी दिंडी सोहळा सुरू केला आणि आज 24व्या वर्षी ही दिंडी आज आपल्या शहरातून या ठिकाणी मार्गक्रमण करणार आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की माणूस वेगवेगळ्या कामासाठी चालत असतो. कधी तो प्रवास होतो, कधी ती यात्रा होती, परंतु पांडुरंगाच्या नामघोषामध्ये तल्लीन होऊन देहभान विसरून ज्यावेळेस माणूस चालतो ती पंढरीची वारी असते. आणि ह्या वारीसाठी आपल्या शहरातले सर्व समाजाचे, धर्माचे माणसं एकत्रितपणे येऊन या ठिकाणी या दिंडी सोहळ्याचा सोहळा पार करीत असतात. मी देवळाली प्रवरा शहरातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने या दिंडी सोहळ्यातील वारकरी बांधवांना, भगिनींना शुभेच्छा देतो. आपला प्रवास सांभाळून करा. दिंडी चालक किंवा दिंडीचे जे सर्व सर्वे असतात त्या सर्व
यांचा श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा हा सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. सकाळी स्वामींच्या पादुकांची विधिवत पूजा करून, पालखीची पूजा करून दिंडी सोहळ्याचं प्रस्थान मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. सकाळी पूजेसाठी आपल्या शहरातील जे मान्यवर जोड्या उपस्थित राहिल्या त्यांचं मी दिंडी सोहळ्याच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या शहराचे प्रथम नागरिक सत्यजित पाटील कदम यांच्या हस्ते पादुकाचं पूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या पूजेसाठी आपल्या देवळाली प्रवरा नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी साहेब विकासजी नवाळे यांना अचानक मुंबईला मिटिंग निघाल्यामुळं ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांनी त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी दिंडी सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी पाठवलेले आहे. त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज आपल्या दिंडी सोहळ्याच्या प्रस्थानाला वरुण राजांनी हजेरी लावलेली आहे. त्यामुळे एक समाधानाचं वातावरण आपल्या सर्व वारकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. खरं तर आज बोलता बोलता आपल्या दिंडी सोहळ्याला 23 वर्ष पूर्ण होत आहे.
आणि या 23 वर्षामध्ये आपल्या देवळाली प्रवरा शहरातील सर्वच भाविक आधी पहिल्या वर्षापासून तर आजच्या 23व्या वर्षापर्यंत प्रत्येक गोष्टीत आपलं काही ना काही त्या ठिकाणी दान आपल्या स्वामींच्या झोळीमध्ये टाकत असतात. त्याचप्रमाणे आपल्या देवळाली प्रवरा शहराबरोबरच अनेक जिल्ह्यातून, नवे नवे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्याला या दिंडी सोहळ्यासाठी मदत भाविकांच्या माध्यमातून मिळत असते. त्याचाच एक पाईक म्हणून नांदेड या ठिकाणाहून एक मधुकर धारापूरकर साहेब हे काल या ठिकाणी दिंडी सोहळ्याला निरोप देण्यासाठी उपस्थित राहिले. खरं तर ते गेल्या 20 वर्षांपासून चेंबूर येथे कुटे परिवाराच्या स्नेहामुळं दिंडी सोहळ्याचा त्यांचा संबंध आला आणि वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी खरं तर प्रकृती आपण बघितली असेल सकाळी मंदिरामध्ये, तरी त्यांनी 80व्या वर्षी नर्मदा परिक्रमा त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. ते सकाळी आपल्याला निरोप देऊन.